नमस्कार. अर्णवचा आरती करताना हात भाजलेला असतो, त्यामुळे ईश्वरी अर्णवच्या हाताला मलम लावून देत असते आणि फुंकर मारत असते. त्यावेळेला लगेच अर्णव बोलत असतो, खरं सांगायचं तर खूप गारगार वाटतंय. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर जरा तरी गप्प बसा आणि वेळेचं भान असू द्या. अर्णव सर तुमचं वागणंच मला कळत नाही, असं का वागता तुम्ही? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ईश्वरी जरा गप्प बस. मिस इंदोर स्वतःच्या तोंडाची आहे ना बडबड जरा बंद कर आणि जरा काम कर काम. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर पुरे, येता जाता मला टोमणे मारायची गरज नाही. अर्णव सर तुम्ही काय करताय माहिती आहे का, सारखं सारखं मला बोलताय. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर तुझं तोंड जरा बंद ठेवलंस ना तर बरं होईल. तेवढ्यात तिथे लावण्य आलेली असते आणि लावण्या मोठ्याने बोलते, अर्णव अर्णव अरे काय झालंय, अरे केवढं लागलंय तुझ्या हाताला. आणि ती ईश्वरीच्या हातातून हात ओढून घेते आणि स्वतः फुंकर मारत असते. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, you shut up, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बेडरूममध्ये यायची आणि तू माझ्या बायकोच्या हातातून माझा हात ओढूनच कसा काय घेतलास? तेव्हा लगेच लावण्या बोलते, ए आर अरे असं काय करतोस, मला तुझी खूप काळजी वाटली म्हणून मी असं वागले. ए आर सॉरी, तुला खूपच वाईट वाटलं का? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, तू माझ्या बेडरूममधून पहिल्यांदाच चालती हो, तुझी हिंमतच कशी झाली, पहिल्यांदाच चालती हो. आणि तो लावण्याला धक्के मारून बेडरूममधून बाहेर काढतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर अर्णव सर शांत व्हा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तू जरा गप्प बसशील, मला मुळात या मुलीशी बोलायचंच नाहीये, ही हिंमतच कशी झाली हिची इथे यायची, आत्ताच्या आता इथून चालती हो. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की अंजलीच्या ओरडण्याचा आवाज येतो. त्याच वेळेला अर्णव ईश्वरी सगळेजण अंजलीच्या रूममध्ये गेलेले असतात. त्यावेळेला अर्णव अंजलीला बोलतो, ताई ताई अगं काय झालं, ताई अगं असं का वागतेस, ताई अगं जरा तरी विचार कर ना गं, खरं सांगायचं तर तुझं असं वागणं नाही सहन होत आहे. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, ए आर अर्णव अरे चिंटू जरा गप्प बसशील का? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ताई काय झालंय काय तुला? त्याच वेळेला ईश्वरीचं लक्ष तिथे असलेल्या राकेशच्या फोटोवरती जातं. राकेशला बघून तिला तर धक्काच बसतो. त्याच वेळेला ती खूपच हादरते. त्याच वेळेला अर्णवचं लक्ष ईश्वरीवरती जातं आणि अर्णव स्वतःशीच बोलतो, बहुतेक ईश्वरीला कळलंय, आता हिने ताईच्या समोर काही बोलायला नको, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्याच वेळेला तो ईश्वरीच्या जवळ जातो आणि तिचा हात धरत बोलतो, हे बघ मिस इंदोर, तुला जे कळलंय ते तुझ्या मनातच ठेव, ताईला कळू द्यायचं नाहीये, ताईला खूप मोठा धक्का बसू शकतो, कळतंय का तुला मिस इंदोर? तेव्हा मात्र चांगलीच बोलती ईश्वरीची बंद झालेली असते. त्याच वेळेला अर्णव अंजलीला शांत करून तिथे आजीला बसवून ईश्वरीला घेऊन रूममध्ये आलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर मी काय पाहिलं? अर्णव सर मी जे काही पाहिलं ते खरं आहे का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो तू जे काही पाहिलंस ते खरं आहे आणि तेच खरं असणार. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि प्लीज या गोष्टी आता ताणू नका, या गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी बोलते, त्या माणसाने मला फसवलंय आणि त्याला मात्र आता मी चांगला धडा शिकवणार. अर्णव सर तुम्ही बघाच त्या माणसाची कशी मी वाट लावते ती. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हे बघ ताईला काही त्रास व्हायला नको. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, किती दिवस किती दिवस तुम्ही ताईंपासून सत्य लपवणार आहात? एक ना एक दिवस या सत्याला त्यांना सामोरं जायचंच आहे ना, मग आज जाऊ देत. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, तुला काय बोलतेस कळतंय का? ताई दोन जीवांची आहे, तिला जर का या गोष्टीचा त्रास झाला तर? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव असं बोलताच ईश्वरी बोलते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना, काही होणार नाही, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही अगदी व्यवस्थित होईल, तुम्ही प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश असतो आणि म्हणतो, मिस इंदोर माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण मिस इंदोर तुला कळतंय का, खूपच भयानक परिस्थिती उद्भवू शकते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही, भयानक परिस्थिती आपण उद्भवून द्यायचीच नाही. आणि तिने राकेशला फोन केलेला असतो आणि ती राकेशला बोलते, राकेशजी अहो कुठे आहात तुम्ही? राकेशजी माझं लग्न झालं पण तुम्ही मला विसरलात का? तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरीजी अहो मी तुम्हाला विसरलो नाही, अहो मी तुम्हाला कसा विसरणार, पण माझा सुद्धा नाईलाज झाला ईश्वरीजी. ईश्वरीजी अहो मी तुम्हाला कसं भेटणार? त्यावेळेला ईश्वरी बोलते, राकेशजी तुम्ही मला भेटा, मी येते, मी सांगते त्या लोकेशनला येऊन तुम्ही भेटा. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, चालेल ईश्वरीजी तुम्ही मला भेटताय यातच मला आनंद आहे. तेव्हा ईश्वरी खूपच खुश असते आणि म्हणते हो. तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी अगं काय प्लॅन ठरवलायस तू? त्यावेळेला ईश्वरी सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असते. त्याच वेळेला लगेच अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी तुझ्या प्लॅननुसार मी ताईला घेऊन तिथे हजर होईन, पण सगळं सत्य उघड झालंच पाहिजे. जोपर्यंत सगळं सत्य उघड होत नाही तोपर्यंत शांतता मिळणार नाही, कारण तुला कळतंय का काय होऊ शकतं ते, जरा विचार कर. जर का त्या राकेशला जरा जरी भनक लागली ना तरी सुद्धा आपल्या आयुष्याची वाट लागली.
तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, त्या राकेशला जे काही करायचंय ते करू देत, पण मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त ताईंना घेऊन तिथे पोचा. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी आणि अर्णव सांगितल्याप्रमाणे राकेशला भेटायला गेलेली असते. ईश्वरी राकेशला भेटताच राकेश बोलतो, ईश्वरीजी अहो कुठे होतात तुम्ही? ईश्वरीजी अहो किती वाट बघितली. खरं सांगायचं तर तुम्ही आता एक काम करा, तुम्ही लवकरात लवकर त्या अर्णवला सोडा आणि माझ्याजवळ या, आपण लग्न करूया. मला कळतंय ना ईश्वरीजी, तुम्ही हे सर्व कोणत्या गोष्टींमध्ये केलं ते, कोणत्या परिस्थितीमध्ये केलं ते. त्यावेळेला लगेच ईश्वरी ईश्वरी बोलते, राकेशजी राकेशजी शांत व्हा. तेवढ्यात अर्णव अंजलीला घेऊन तिथे आलेला असतो. त्यावेळेला अंजली बोलते, काय झालंय चिंटू? त्यावेळेला अर्णव बोलतो, ताई समोर बघ, ताई समोर बघितल्यानंतर तुला समजेलच ना काय झालंय ते. तेव्हा मात्र तिचं लक्ष तिकडे जाताच राकेश आणि ईश्वरीला ती एकत्र बघते. त्यावेळेला राकेश ईश्वरीचा हात धरून असतो. त्यावेळेला राकेशचं बोलणं अंजलीच्या कानावर पडत असतं. राकेश म्हणत असतो, तुम्ही त्या अर्णवला सोडा आणि माझ्याशी लग्न करा, मी तुम्हाला अगदी सुखात ठेवीन. हे ऐकताच अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला अर्णव बोलतो, ताई स्वतःला सावर, ताई असं वागू नकोस, ताई तुझ्या अशा वागण्याचा मलाच त्रास होतो, ताई प्लीज स्वतःला सावरशील का? त्यावेळेला लगेच अंजली बोलते, कसं सावरू मी स्वतःला, मलाच कळत नाहीये. खरं तर खूपच भयानक परिस्थिती आहे, पण या परिस्थितीला सामोरं जावं लागणार. आणि अंजली मोठ्याने ओरडते, राकेश. त्यावेळेला मात्र राकेशचे धाबेच दणाणतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ईश्वरी अर्णवचा हा प्लॅन वर्क होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.